सागर पाटील यांना शिवसेनेची उमेदवारी मिळणार. शिवसेनेचे बहाळ कळमडू गटाचे भावी उमेदवार पप्पूदादा गुंजाळ यांचे निकटवर्तीय सागर रमेश पाटील यांनी नुकतीच खासदार श्रीकांत शिंदे, नामदार दादा भुसे, जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, भडगाव पाचोराचे कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांची भेट घेऊन जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असून त्यांच्या उमेदवारीला वरिष्ठांकडून हिरवा कंदील मिळाल्याने गटात नवचैतन्य निर्माण झाले आहे. सागर पाटील यांच्याकडून तमाम मतदार बंधू भगिनींना दीपावलीच्या पावन व शुभ मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सागर रमेश पाटील, जिल्हा संघटक, शिवसेना.
नमस्कार, सप्रेम जय महाराष्ट्र. मी सागर रमेश पाटील, युवा सेना जिल्हा संघटक, जळगाव. आपल्याला या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. यंदाची ही दिवाळी आपणास व आपल्या कुटुंबियास सुख, समृद्धी, आरोग्यदायी व भरभराटी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. आपणास व आपल्या कुटुंबियास या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. यंदाची ही दिवाळी आपल्या कुटुंबियास सुख, समृद्धी, भरभराटी, आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय महाराष्ट्र.